नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो, आपण आता डेली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. भरले ते दोन ते तीन दिवसाचो एक व्हिडिओ झाला तरी जाता, आपण आपण व्हिडिओ बनवतो कंटिन्यू. तर बघूया आज असा सोमवार आणि पावसाचं वातावरण सकाळचं तर नाही, पण रात्रभर भरपूर झोडून काढल्यान. खूप म्हणजे खूपच लागा होतो हिशोबाच्या बाहेर, लाईट पण नसलेली आणि मी इल्ले मावशीकडे. तर मित्रांनो, आपण एक प्रमोशनची व्हिडिओ केली कालच शूट, ती म्हणजे एस एस सी दोन हजार दोन चे पासआउट झालेले माजी विद्यार्थी बेडशी शाळेचे, म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल बेडशीचे, तर त्यांची एक व्हिडिओ शूट करूसाठी मणेरीच्या एका फार्म हाऊसवरती होते संध्याकाळच्या वेळात आणि सकाळी आपण तिकडे शाळेत शूट केलेलं. त्याचे दोन व्हिडिओ तुम्ही बघितले असताना. आणि त्या कलाकार मणेरी जवळ होता तर मावशीकडे इल्ले आणि पाऊस पण लागला तर म्हटलं थंयसरच थांबाया. तर आता घराक जातोय थंयसून आता बघूया दुपारी कामाक पण जावचा असा. आणि इकडे वातावरण इतक्या जबरदस्त झाला ना पावसामुळे आणि हिरवळ वाळ हिरवळ हिरवळ येऊन सुरुवात झाली कोकणात. आता अजून कोकण फुलाक सुरुवात झाली, खूप भारी वाटता, मस्त वातावरण आहे. तुमका आता असे व्हिडिओ बघूक गावतले. आणि तुमच्याकडे ना मित्रांनो चढणीचे मासे चढत असतील जवळ दोडामार्ग जवळपास गावात तर दिवसाच्या, आणि मग रात्रीचो मी कामाक जाता, तर नक्की बघा कमेंट करून सांगा, मी येईन ती व्हिडिओ करू, खूप भारी वाटता ते व्हिडिओ बघण्यात खूप मजा असता. मासे खावच्यापेक्षा ती व्हिडिओ करताना ते मासे धरताना खूप मजा असता. तुम्ही एन्जॉय केला असाल बऱ्याच जणांनी, म्हणजे मुंबई पुण्यात असतात त्यांका तर ते व्हिडिओ खूप आवडतात. तर तुमच्या गावात असे खूप मासे वगैरे चढत असतील तर नक्की कमेंट करून सांगा, मी बघ ट्राय करीन येऊचो सकाळच्या वेळात. चला तुमका इकडचं वातावरण दाखवतं जबरदस्त. समोर असं आपलो कसंही नाथ. तर मित्रांनो बघू शकतात पूर्ण पावसाळी वातावरण वायब आणि सगळ्या बाजूंना हिरवळ अशी येऊन सुरुवात झाली. ही एरिया ना तुमका काही दिवसांनी ना अजून भारी वाटतली जबरदस्त. हे बघा आता ना तुम्ही तुमका पुढे जाऊन भेटता, कारण ज्या जाग्यार ना मासे मेळतात म्हणजे चढणीचे मासे चढतात ते तुमका खंयसर ते दाखयते. तर मित्रांनो तुमका ना मी थोड्या वेळात दाखयतोय. काल आपलो जेव्हा सत्कार झालो ना त्यावेळी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला, त्याचबरोबर आपण एक गिफ्ट पण गावला. तर मित्रांनो तुमका गिफ्ट दाखवण्यापूर्वी ह्या गिफ्ट कोणी दिला तर तुमका सांगताय, म्हणजे डॉक्टर वीरेंद्र कानडीकर जे कोल्हापूरमध्ये असतात आणि त्यांच्यानी या संपूर्ण जे कार्यक्रमात उपस्थित होते त्यांच्यासाठी गिफ्ट आणलेले आणि खूप भारी आणि खूप युनिक होता. म्हटलं तुमका दाखवूया. पहिले तर वाटला नॉर्मल काहीतरी असताला ग्लास वगैरे, पण ग्लास हा या कन्फर्म होता कारण बॉक्सच तसा होता. पण ग्लासमध्ये असा प्रिंटेड ग्लास असतात ना असं वाटाक नसलेला, कारण त्यांनी पूर्ण आपल्या शाळेचं नाव वगैरे टाकला आणि खूप भारी आहे तुमका दाखवतोय. हयसर मी थांबायचं कारण म्हणजे कसं आहे ना, तसं समोर मग एक फोटो काढूचा जवळजवळ हातीत ग्लास घेऊन आणि तुमका दाखवतंय पहिली ग्लास, त्याच्यानंतर तुमका हयसर पाणी दाखवते कसा म्हणजे पावसामुळे उमळ येईल ती दाखवते आंबा. ह्याच्यात मित्रांनो शाल असा आणि श्रीफळ पण आपण त्या सध्या आपण खालच्या दिशेने ठेवला, कारण मावशीने एक दोन वस्तू दिल्या आहेत.
ह्या बघू शकता तुम्ही, ओपन करताय त्याने आपलं न- नावाचं लेबल लेबल पण लावलेले आहे. Best wishes from doctor Virendra Kanadikar. ते मित्रांनो कॉलनीमध्ये अ, त्यावेळी कसा होता, पहिली अ, कॉलनीमधून बस सुटायची आणि कॉलनीमध्ये जे रवाग होते ना तर त्यांच्यासाठी बशी सुटायची आणि त्या कॉलनीमध्येच रावलेले अ, ते माझे विद्यार्थी होते आणि त्यांच्यानी एक सुंदर आठवण प्रत्येकासोबत शेअर केली. दाखवतो तुमका, थांबा. शकतात मित्रांनो, new English school Bedshi, friends forever. जबरदस्त हा. मग असं धरता याच्यासाठी की म्हाका टर्न करूक गावना नाही, मग फोटो मारताय, थांबा. ह्या बघा मित्रांनो, जबरदस्त वाटतं, जबरदस्त भारी आहे, एक नंबर. Thank you doctor. चला मित्रांनो, आता आपण हे पॅक करूया आणि तुमका उमळ एरिया दाखयता इकडे उमळ. आणि ही बा एरिया ना, ह्याच्या एरियात मित्रांनो चढणीचे मासे खूप चढतात. एक दोन वेळा मी इलं पण व्हिडिओत काय इतके गावाक नाही. तर मित्रांनो बघू शकता रात्री भरपूर पाऊस पडलो आणि ह्या दोन दिवसात तर असा उमळ बऱ्यापैकी. आणि अशा उमळीमुळेच मित्रांनो एक वेगळा वाईब सध्या कोकणात येऊन सुरुवात झाला मे महिन्यातच. ह्या बाजूक ना पूर्ण असे मासे असतात या साईडला, पूर्ण वाप्याने वरती चढतात खवळे. जेव्हा रात्रीचं भरपूर भरपूर पाऊस पडता, कधी कधी ना दिवसाचे पण मासे चढतात काही काही. खूप जण असे व्हिडिओ मी यूट्यूबवरती बघितले, तुमच्याकडे असते तर सांगा माका, मी सकाळच्या वेळेत नक्की येईन. मित्रांनो मी जातोय घराक, कारण भरपूर कामं बारीक सारीक आहोत बाकी, ती करूया आणि तुमका मी नंतर भेटतोय. दुपारच्या जेवणात मित्रांनो मस्तपैकी आंबा, भात आणि चवळ्याचा सामारा. नमस्कार मित्रांनो, दोन दोन दिवसानंतर पुन्हा एकदा आपण व्हिडिओ सुरुवात केली. आता खोकरलमध्ये इल्लं एक एकट्या आपल्या गावातल्या एकट्याक सोडून काहीतरी त्यांचं काम होतं इकडे, तर ते त्यांना सोडले आणि इकडे आता मांगेली रोडावरती जरासं थांबलेलं. आणि वाटेत येताना बघितलं की ह्या साईडीनं पूर्ण असा धुक्या पसारला. आणि हे बघा, ह्यो असा मांगेली जाऊचो रस्तो. सध्या mangeli waterfall एकदम प- पर्यटकांचा आकर्षणाचो एक भाग असा dodamarg तालुक्यातलो. तर आता प बऱ्यापैकी पाणी इतके काय नसताला सध्या, काय इतकं काय पर्यटक इतके नसतात, पण अजून ह्याच्या पुढे जेव्हा मोठं पाऊस लागतो तेव्हा भरपूर असतले. आता ना वाटेत जाताना तुमका जरासा तिकडसून दाखयतं, म्हणजे मांगेलीची पूर्ण ना डोंगर रांग हा ना ती धुक्यात हरवलेली हा आणि ती येताना भारी वाटा होती. एक दोन चार फोटो पण काढतले मी आणि मस्त एक छोटीशी रील पण बनवतला. चला मित्रांनो आता घरा जाऊया, कारण जेवण पण करूचा.
तर मित्रांनो पाऊस पडल्यानंतर बघा असा वातावरण जाता सगळा एरिया गार, बाजूबाजू बघू शकतात एका हिरवळ आजूबाजू रस्त्या गेलेली आहा. आणि आता आपण कोकरल गावात आहोत. कोकरल गावचे कोण असतील जे बाहेर गावी असतात कामानिमित्त त्यांच्यानी नक्की कमेंट करा. थोडासा कॅमेऱ्यात पाणी पडता. त्या बाजूला हा मंदिर श्री शांतादुर्गा मंदिर. आणि ह्या बाजूक बघा मित्रांनो कोकरलची मराठी शाळा, बऱ्याच जणांच्यो आठवणी असतल्यो. आणि इकडे ही अंगणवाडी नवीन मस्त रंगरंगोटी भारी केल्याने. एकंदरीत मित्रांनो गावातून फिरताना ना जी वाईब असताना ती भारी असता एक नंबर. कोकणात सध्या पावसाचं वातावरण झाला सुरुवात, मे महिन्यातलो पाऊस चालू असा. काही जणांक पाऊस नको असता, काही जणांक हो असता, कारण आता थोडीशी शेतीची कामं पण सुरू जातली. ह्या बाजूक तर मित्रांनो मासे तर चढतले बऱ्यापैकी असं माका तरी वाटता. आणि भाग तसो असा माशांच्या ते मासे गावाच्या ह्याचो म्हणजे मासे इकडे गावात शकतात तर कुर्ले वगैरे. तर इकडचे कोण असतील तर माका नक्की संपर्क करा इंस्टाग्रामवरती mi dodamarg kar याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की येईन, पण दुपारपर्यंत दिवसाचो. जशी मित्रांनो वाटेल ना गावा गावागावात अशी दुकानं असतात रोजगारासाठी, तर वाटेत यासाठी कधी फिरायला गेला तर अशा दुकानावरती नक्की खरेदी करा. कोकणामध्ये ह्या नवीन दुकान झाला बघू शकता. तर मित्रांनो तुमका सांगल्याप्रमाणे थोडंसं थांबलेलं आहे वाटेत, म्हणजे हैसून ना मांगेलीचो डोंगर ना मित्रांनो अजिबात दिसणार ना. जरा थांबा तुमका दाखवतंय, पण किती भारी वाटता, म्हणजे पुढे काहीच नाही असं वाटतं. ह्या बघू शकतात हे हयपर्यंत ही अशी पूर्ण रांग असा डोंगर रांग, पण आता बघा अजिबात दिसणार ना, धुक्यात सगळी हरवली. जबरदस्त वाटता, जबरदस्त, एक नंबर. बघू शकताय बघा ह्या बाजून जरा जरा काहीतरी दिसताय बघा, ही ही जरा जरा ही रांग दिसतली तितकी जरासा दिसता. आता जरा क्लिअर झाला, मगाशी तर अजिबातच नसलेला. आणि मांगेली साईडीक तर भरपूरच पाऊस पडत असतलो, तुमका अंदाज येत असा त्या बाजून. आणि तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती, काय अपडेट आहे, म्हणजे भरपूर लागता काय थोडंफार, आणि शेतीच्या कामांक वगैरे सुरुवात केल्यात काय तुम्ही, तर जे कोकणातले असतील त्यांच्यानी नक्की कमेंट करा. आणि गावाच्या बाहेर जे असत आणि कामानिमित्त असत त्यांच्यानी पण नक्की कमेंट करा, तुमका कसं वाटता हे कोकणातले व्हिडिओ बघून. तर माका तरी खूप भारी वाटता असे गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करू. चला मित्रांनो, थोडं एक रील शूट करतोय आणि थोडेसे फोटो काढतोय जे आपणाक थंबनेलसाठी लागतील.
जायच होतोय आणि जरासं पाठीमागे परतान बघलंय. अरे वा, हे बघा मित्रांनो, आता आता ना जरासं क्लिअर जाता. हे बघा या बाजूचा डोंगर दिसता, म्हणजे किती डोंगर मोठी डोंगर रांगा बघा ही बघा. आणि ही अशी असा खूप भारी एक नंबर नजारो असा, शब्दात वर्णन करू शकत नाही. तुम्ही आता बरेच जण जे इकडे dodamarg तालुक्यातले असत किंवा आजूबाजूच्या परिसरातले असत, गोव्यातले असत, ते इकडे पर्यटनासाठी नक्की येत असतात मांगेली वॉटरफॉलला. तर जाताना ह्यो सीन तुमका हो रस्तो नक्की माहिती असतलो, ह्यो रस्तो खंयचो हा. तर जाताना खोकरलाक जाताना जरासो अगोदर पुलाच्या जरा पलीकडे एक नंबर सीन आहे जबरदस्त. फोटो मारूया दोन चार आणि एक रील करतोय. चला मित्रांनो, आता जातोय मी घराकडे. आता व्हिडिओ काय कंटिन्यू करूच नाही, कदाचित उद्या किंवा मग परवा, कारण आपले असे दोन तीन दिवसाचे मिळाले एक व्हिडिओ जाता. तर तुम्ही हे व्हिडिओ खूप आवडीन बघतात. तर मित्रांनो तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात हे नक्की कमेंट करून सांगू शकतात. आता जाते मी घरा, तुमका मी नंतर भेटताय, बाय बाय. आणि मित्रांनो तुमका एक गोष्ट सांगायची केलेलं आहे, विसरलं मी, ती म्हणजे हा आता जो पाऊस पडता बारीक बघा, कुणो कसो पाऊस पडता आमच्याकडे, कुणो कसो पाऊस पडता म्हणता, म्हणजे कंटिन्यू चालूच आहे आता दोन तास झाले. चला मित्रांनो, दोन दिवसानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करतो. आणि आज बघा पूर्ण वकळ असा अशी, म्हणजे पाऊस कमी झालो पूर्ण म्हणा हरकत ना. संध्याकाळच्या वेळात लागत किंवा आता थोड्या वेळात पण लागत, पण सध्या खूप कमी झालो पाऊस खूप. म्हणजे बघा अगदी रस्ते बिस्ते सुकले. आणि आता मी जातोय पाळियात जरा बहिणीकडे, वाटेत थोडंसं तुमका दाखवते तिकडचो परिसर कसो सध्या पावसामुळे झालो तो पाळियात जाईपर्यंत. मित्रांनो ह्या बाजू इकडे बघशात ना, आता थोडंसं पाऊस पडलो वायंगण तडियार, रस्तो थोडंसं ओलो असा, पण सध्या मे महिन्यात पाऊस पडता त्यामुळे हालत बेकार झालेली असते. कोण कोकमचा उत्पन्न घेता, कोण आणि कसला, सगळ्यांक आता मार बसतलो. मे महिनो असताना पूर्ण कडक ऊन असता, या वेळात उन्हाळ्याची दिवस असं.
तर मित्रांनो एक गोष्ट म्हणजे ह्या बाजूक पाऊस पडता त्या बाजूक पाऊस नाही आहे, म्हणजे पावसाचा पण असा पडलो ते पडलो. आता पण तिराळी परिसरात थोडंफार का होईना पाऊस लागता. आमच्याकडे तर जरा जरा तापलेल्यावरी गेल्या. उन्हाळ्याचे दिवस असताना पण पाऊस लागता. पंधरा दिवस अगोदरच यंदा पाऊस इलो, बऱ्याच जणांक अनुभव इलो असतलो. तुमच्याकडे काय पावसाचे स्टेटस आहात नक्की कमेंट करून सांगा. आणि पावसात जरा रस्त्यावरती बी ऑइल पडलेला असता तर गाडी जरा सावकाशच चालवा. आता मित्रांनो ही सगळी बाजू दिसताना या बाजून ही सगळी आता ना पावसात शेती जातली या साईडीक. जबरदस्त असतं वातावरण इकडचा, हिरव्यागार. जेव्हा शेतीक सुरुवात जाता भारी वाटता. आपण लास्ट व्हिडिओ बनवली ना न्यू इंग्लिश स्कूल भेटचं गेट टुगेदर, ज्या शाळेत इकडे राहणारे बरेच होते त्यावेळी, एक दोन दोन हजाराच्या दरम्यान तिराळी कॉलनीत रवान ते भेडशी शाळेत येत आणि त्यावेळी इकडे वस्ती होती पूर्ण तिराळी धरणाचं काम सुरू असल्यामुळे. आणि ते विद्यार्थी आता जर व्हिडिओ बघित असेल त्यांना तर भारी वाटतली हे एरिया. त्याच गेट टुगेदरला एक ते लेक कोल्हापूरवरून वीरेंद्र कानडीकर, आणि त्यावेळी चर्चे चर्ची चर्चा वगैरे झालेली की त्यावेळी स्कूल बस होते तीन वगैरे, आणि आम्ही ते स्कूल बस बघलेले आहोत त्यावेळी. त्याला एकदाचा लालपरीचं दर्शन झाला. पावसाक जरा जरा सुरुवात जाता. आणि इकडे मित्रांनो हा आमचा तिलारी मेढे जलाशय, तेरवण मेढे जलाशय आणि श्रीदेव पाताळेश्वराचं मंदिर तुम्ही आता बघितल्यात. तर पटापट पाळ्यात जाऊया. या साईडने पण मित्रांनो बघा पावसाचो काय ह्या नाही, पूर्ण सुक्या सुक्या वातावरण. चला पाळिया रस्त्याक तर आपण लागलो, कदाचित नवीन पूल चालू झाला. ओके मित्रांनो झालेला फायनली चालू नवीन पूल. आणि जुना होता तर त्या डाव्या बाजून खालसून वाट गेली अशी. आणि या नवीन पहिल्यांदाच आपण वरसून गाडी घातली. वा जबरदस्त. म्हणजे आता पावसात टेन्शन नाही बघा. होळात किती पाणी असतं बघा, ह्यो असो होळा हा.
चला तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवची वेळ. सोमवारपासून मित्रांनो ब्लॉग आपण शूट शूट करतो आणि थोडं थोडं काय होईना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवचा प्रयत्न करतो दोडामार्ग तालुक्यातले छान छान गोष्टी. आणि गेट टुगेदरचे व्हिडिओ खूप छान प्रतिसाद दिलो. रील तर जबरदस्त व्हायरल गेली, इंस्टाग्रामवरची तर आता बहुतेक ऐंशी हजार जाय दिली आणि फेसबुकवरती टाकलेली ना ती एक लाख प्लस झाली, भारी वाटलं. आणि ते का छान छान कमेंट्स येतात, जुन्या विद्या माजी विद्यार्थ्यांचे कमेंट येतात, शिक्षकांचे कमेंट्स येतात आणि ते कमेंट्स असून ना खूप भारी वाटतं बघा. आणि मित्रांनो आता पावसाळा सुरुवात झालो म्हणा हरकतच नाही, काय म्हणतात आता कंटिन्यू पाऊस लागतात पंधरा तारीखपासून, थोडं थोडं काय होईना पाऊस येऊ लागतात, बंद असं नाही. एक दिवस तरी असा लागला की पूर्ण दिवस तापला. आता मी पाळियात पोचलो आहे आणि पाळियाचा येताना पूल बघला, खूप भारी वाटला. म्हणजे यावर्षी पूर्ण रेडी झाला पूल आणि वाहतूक सुरू झाली याच्यावर. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ असे कोकणात टाकतील त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या मित्रांनो. पावसात थोडीशी गाडी वगैरे चालवताना सावकाश, हॉर्न मारा वळणावरती, कारण प्रत्येक जणाक घाई असता, कारण प्रत्येकजण आपापल्यापर्यंत गाडी चालवली असता, प्रत्येकाक घाई असता घरात जावची. तर थोडीशी अशी काळजी घ्या, कारण आता हल्ली बघले मी, म्हणजे कालच जाताना बघलं आंबेली एक ॲक्सिडेंट झाला. आता कशामुळे झाला काय झाला काय माहिती. दोन गाडी असतात फोर व्हीलर वाटेत, जे dodamarg येणार जाणार असते आपले व्हिडिओ बघ त्यांना माहिती असताला. आणि जाता जाता मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा आपण आपले व्हिडिओ खैसून बघतात. ओय खड्या रे, हे बघा हो वरती भियाता इकडे, भियाता म्हणजे आराटा कुत्रो हा ना, दिसलो काय माका कॅमेऱ्यात दिसाना, पळालो. तर ह्या मित्रांनो हा पाळिया गावची ग्रामदैवत सातेरी देवीचं मंदिर. आणि जाऊया बहिणीकडे, वाटेत ना आहे त्यांच्या घराकडे जाताना नाही लागता. पाणी कितके हा बघूया पाणी. मित्रांनो कोकणात राहिल्यापर्यंत स्वर्ग सुख म्हणतात ना, ता ह्या ह्या असा सगळा भाऊ गावता फ्रीमध्ये. बघ असं बाण घातलो पाण्यान बघा आपणाक होई तशी वाट केली. निसर्ग कोणासाठी थांबत नसता बघा. अशी बांध होतो हयसून पूर्ण अशी वाट केला आपणाक. बघ असा नाही सर केकदीचा बांध आणि सर सगळे मासे पण आहो. अरे वा, माका बघून सगळे पळाले. कसले कसले वेगवेगळे आहात बघा, दिसतात का काय माहिती. हम्म. दिसले काय?